नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये, इझी मॅथ्स इन मराठी आपल्या चॅनलमध्ये, जिथं आपण स्पर्धा परीक्षेचं गणित खूप सोप्या भाषेमध्ये विविध प्रकारच्या नमुन्यासह शिकून घेतोय. आज आपण प्रमाण भागीदारी या घटकावर दुसरा व्हिडिओ बनवतोय, ज्यामध्ये खरं तर काल आपण सांगितलं होतं की भांडवल गुंतवलंय काही मुदतीसाठी आणि नंतर पुन्हा दुसरा कोणता आलाय, अशा प्रकारची उदाहरण बघणार आहोत. पण ती उदाहरण आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपण भांडवलाचं गुणोत्तर दिलंय, भांडवल किती मुदतीसाठी ठेवलं होतं त्या मुदतीचं गुणोत्तर दिलंय आणि मग नफ्याचं गुणोत्तर विचारलं असेल तर ते कसं काढायचं, किंवा भांडवलाचं गुणोत्तर दिलंय, नफ्याचं गुणोत्तर दिलंय तर मुदतीचं गुणोत्तर कसं काढायचं, किंवा मुदतीचं गुणोत्तर दिलंय, नफ्याचं गुणोत्तर दिलंय तर भांडवलाचं गुणोत्तर कसं काढायचं हे शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला भांडवलाचे गुणोत्तर बरोबर मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर, भांडवलाचे गुणोत्तर गुणुले बरोबर गुणुले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर हे सूत्र थोडक्यात लक्षात ठेवावं लागणार. मग समजा आपला भांडवलाचं गुणोत्तर दिलंय, नफ्याचं दिलंय, तर हे विचारलंय, ह्या दोन्हीच्या किमती ठेवल्या आणि त्याच्यानुसार आपण ते उदाहरण सोडू शकतो. फक्त एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे, भांडवलाचे गुणोत्तर बरोबर गुणुले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. आपल्या इथं नफ्याचे विचारले म्हणजे भांडवलाच्या गुणोत्तराचा आणि मुदतीच्या गुणोत्तराचा काय करावं लागणार, गुणाकार करा, सरळ गुणाकार करायचा आहे. पण आपण शिकलो होतो गुणोत्तर आणि चलन शिकताना की बाबा ते कसं लिहितो आपण, भांडवलाचे गुणोत्तर ते दोन पद्धतीने लिहायला शिकलो होतो आपण. हे 3:2 आपण असं पण लिहू शकतो ना. त्याच्यानंतर आपल्या मुदतीचं गुणोत्तर दिले, मुदतीचे गुणोत्तर बरोबर काय दिले, 2:3 दिले. हेच आपण असं पण लिहू शकतो, कसे 2:3. आणि मग भांडवलाचं गुणोत्तर दिले, नफ्याचं सॉरी मुदतीचं गुणोत्तर दिले, नफ्याचं गुणोत्तर विचारले, त्यावेळेस आपण काय करतो, या दोन्हीचा गुणाकार करतो. म्हणजे आपल्या ह्या दोन्हीचा गुणाकार करावा लागेल, 3/2 गुणुले 2/3 बरोबर नफ्याचे गुणोत्तर. ही पद्धत आहे. आता यात लिहिण्यात वेळ बसवायचा नाही, घालवायचा नाही आपल्या परीक्षेला, समजून घेतो आपण. हा काय आहे, भांडवल आहे, भांडवलाचं गुणोत्तर आहे. हे काय आहे, मुदतीचे गुणोत्तर आहे. आणि ह्या दोन्हीचा गुणाकार केलाय आणि मग मिळणार आपल्याला नफ्याचं गुणोत्तर. गुणाकार जर दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल तर आपण काय ठरवलं होतं किंवा आपण काय शिकलोय, त्यांना तिरकस एकामेकाला भागायचं. 2ला 2 गेले, 3ला 3 गेले, 1:1, 1:1 पर्याय आपल्याकडे आहे, पर्याय क्रमांक 4. खूप सोपा, तोंडी सुद्धा गणित येत आहे, किंवा हे गणित दुसऱ्या पद्धतीने आपण करू शकतो. 2:3 हे भांडवल आहे, हे मुदत आहे आणि भांडवल काय आहे 3:2 आहे. आणि सांगितलेल्या सूत्राप्रमाणे या दोन्हीचा गुणाकार, म्हणजे गुणाकार करताना पहिल्यांदा ह्या दोन बाबीचा येणार, इथली पहिली आणि इथली पहिली, इथली दुसरी आणि इथली दुसरी. 3 गुणिले 2 बरोबर किंवा मध्ये बरोबर नाही येणार असं चिन्ह येणार, आणि पुन्हा 2 गुणिले 3, याचा गुणाकार आला 6, याचा गुणाकार आला 6, 6 6. पण गुणोत्तर सांगताना आपण ठरलं होतं आपलं की गुणोत्तर कसं सांगायचं संक्षिप्त रूपात, म्हणजे या दोघाला भाग जातोय 1:1. जरी असा पर्याय असेल तर तो पर्याय निवडायचा नाही, पर्याय काय निवडायचा, गुणोत्तर नेहमी आपण संक्षिप्त रूपात सांगतो म्हणून 1:1 हाच पर्याय निवडायचा. आणखीन एक उदाहरण बघूया. रमेश व सुरेश यांच्या भांडवलाचे गुणोत्तर भांडवलाचे 4:5 आहे. मुदतीचे गुणोत्तर, एक मिनिट बघू, चुकलं का उदाहरण लिहिताना. मुदतीचे गुणोत्तर 3:4 आहे, लिहिताना चुकलं, 3:4 आहे, तर नफ्याचे गुणोत्तर किती? आपण शिकलोय भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. मग आता भांडवल ह्या दोघांचं जे भावाभावांचं भांडवल आहे, खरं तर माझं नाव रमेश आहे आणि माझ्या मोठ्या भावाचं नाव सुरेश आहे. भांडवलाचं जे गुणोत्तर आहे ते काय आहे, 4:5 आहे, आणि ते आपण लिहितो कसं या पद्धतीने. मुदतीचं गुणोत्तर किती आहे तर 3:4 आहे, ते आपण लिहितो कसं 3/4. आणि मग नफ्याचं गुणोत्तर काढताना काय करतो आपण, नफ्याचे गुणोत्तर काढताना भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचं गुणोत्तर करतो, म्हणजेच नफ्याचे गुणोत्तर बरोबर ह्याचा आणि याचा गुणाकार करावा लागेल. मग करूया 4/5 गुणिले 3/4. आता ज्यावेळेस दोन अपूर्णांकाच्या मध्ये गुणाकारात चिन्ह असतं त्यावेळेस आपण तिरकस भाग घालतो, 1 आलं आणि वर 3 झालं आणि खाली 5 झालं, म्हणजेच 3:5 हे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर झालं. हे दुसऱ्या पद्धतीने कसं करायचं, भांडवलाचं गुणोत्तर काय आहे 4:5 आहे गुणुले मुदतीचं गुणोत्तर काय आहे 3:4 आहे बरोबर नफ्याचे गुणोत्तर. अशा पद्धतीने करू शकतो आपण. यातलं पहिलं आणि यातलं पहिलं, यातलं पहिलं दुसरं आणि यातलं दुसरं यांचा गुणाकार करायचा. यातला गुणाकार आला 12, यांचा गुणाकार आला 15, 12 15. याला संक्षिप्त रूप द्यायचं असतं, आपण गुणोत्तरात शिकलोय. याला दोन्हीला 3 न भाग जातोय, 3 चौक 12, 3 5 15, 4 5.
सॉरी, इथं 20 आहे, काहीतरी गोळ झाला आपला. तिथं चुकलं काय टिकू? 4 5 3 4, तिथं चुकलंय काय? 3 5 येते की, हा 3 5 येते, 4 न भाग जातो याला, 3 5. अशाही पद्धतीने करू शकतो. ही ही पद्धत आहे, पहिल्याला पहिल्यानं दुसऱ्याला दुसऱ्यानं गुणणं आणि मग उत्तर येते. आणखीन एक उदाहरण बघूया. अ व ब यांच्या नफ्याचे गुणोत्तर, नफ्याचे दिले सुरुवातीलाच 1:4 व मुदतीचे गुणोत्तर 5:8 आहे. मुदत 5:8 आहे, नफा 1:4 आहे, तर भांडवलाचे गुणोत्तर विचारले. आणि म्हणून आपल्याला सुरुवातीलाच मी सांगितलं की सूत्र लक्षात ठेवायचं आहे, भांडवलाचे गुणोत्तर गुणुले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. आणि मग या सूत्रामध्ये आपल्याला दिलेल्या किमती आपण जर ठेवल्या किंवा लिहिल्या तर आपलं उत्तर येईल. इथं प्रश्नचिन्ह ठेवूया आपण, भांडवलाचं विचारलं म्हणजे प्रश्नचिन्ह ठेवूया. गुणुले मुदतीचं गुणोत्तर काय दिलेलं आपल्याला? 5:8 दिले आणि नफ्याचं गुणोत्तर काय दिलं आपल्याला? 1:4 दिले. हे तर आपण आता असं लिहू शकतो, प्रश्नचिन्ह बरोबर 5 छेद प्रश्नचिन्ह गुणुले 5/8 बरोबर 1/4. याचं 5/8 आणि याचं 1/4. मग आता प्रश्नचिन्हाची किंमत काढायची आहे. प्रश्नचिन्ह एकटं ठेवलं, हे तिकडं नेलं बरोबरच्या इकडं, म्हणून 1/4. हे तिकडं नेताना काय करावं लागतं आपल्याला? विरुद्ध क्रिया करावी लागते. मग विरुद्ध क्रिया होते, पायरीनं जायचं आपल्याला 5/8. पण ज्यावेळेस दोन अपूर्णांकाच्या मध्ये भागाकाराचे चिन्ह असतं त्यावेळेस आपण काय करतो, त्याचा गुणाकार व्यस्त घेतो. म्हणून प्रश्नचिन्ह बरोबर 1/4 गुणुले 8/5. 4 1 4, 4 2 8. गुणाकारात चिन्ह आलं की आपण तिरकास भाग देतो. वर राहिलं 2, खाली राहिलं 5. 2/5 हे आपण कसं लिहितो? 5 2 लिहितो की 2 5 लिहितो? तर ते आपण लिहितो 2 5. अंशाचा जो अंक आहे तो आधी येतो, म्हणून उत्तर येणार आहे 2 5. 2 5 पर्यायाकडे आपल्याला चौथा पर्याय आहे. मित्रांनो बघा, उदाहरण आपल्याला काय दिले, अनिल व सुनील यांच्या भांडवलाचे गुणोत्तर. भांडवलाचे दिले पहिल्यांदा 5 7 आहे आणि नंतर दिले नफ्याचे गुणोत्तर 2 7 आहे. आणि मग इथं आपल्याला परत एकदा सूत्राकडे जावं लागतंय. सूत्र काय सांगतं आपल्याला? भांडवलाचे गुणोत्तर गुणुले मुदतीचे गुणोत्तर मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. आता इथं आपल्याला ह्यातलं दिलंय काय? भांडवलाचं. भांडवलाचं गुणोत्तर काय दिलंय? 5:7 दिलंय. मुदतीचं दिलेलं नाही आपल्याला, तिथं प्रश्नचिन्ह लिहूया. आणि नफ्याचं दिलंय आपल्याला 2:7. हेच आपण गुणोत्तर अशा पद्धतीने लिहितो, 5:7. हे आपण गुणोत्तर असं लिहितो 2:7 आणि ही प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची प्रश्नचिन्ह असं लिहूया. आता आपल्याला प्रश्नचिन्हाची किंमत काढायची आहे. प्रश्नचिन्हाला इकडे एकटे ठेवायचं, इथं बरोबरचं चिन्ह आहे. जर प्रश्नचिन्हाला एकटे ठेवायचं असेल तर हे इकडे न्यावं लागणार बरोबरच्या, आणि मग प्रश्नचिन्हाची किंमत काढायची आहे, त्याला एकटं पाडायचं आहे. एकटं पडल्याशिवाय किंमत कळत नाही. ही तर या दोघांच्या मध्ये गुणाकाराची क्रिया, तिकडे जाऊन भागाकाराची क्रिया होणार आहे. तर बरोबरच्या पलीकडे गेल्यानंतर हे 5/7 भागाकारात होणार आहे. 2/7 भागिले 5/7. आणि ज्यावेळेस दोन अपूर्णांकाच्या मध्ये भागाकाराचं चिन्ह असतं त्यावेळेस आपण काय करतो, त्याचा गुणाकार व्यस्त घेतो आणि त्यांचा गुणाकार करतो. गुणाकार व्यस्त काय होईल? 7/5 होईल. 7ला 7 गेले, उरले वर 2 आणि खाली 5. आणि मग हेच आपण 2:5 असं लिहितो. मग 2:5 आपल्याकडे पर्याय आहे, पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीनं हा आजचा प्रश्न सोडवलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नफ्याचं गुणोत्तर, भांडवलाचं गुणोत्तर आणि मुदतीचं गुणोत्तर या तीन बाबीपैकी दोन बाबी दिल्यानंतर उर्वरित बाब कशी काढायची त्यासाठी हे भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर हे सूत्र वापरलं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये भांडवलाचं गुणोत्तर, नफ्याचं गुणोत्तर आणि मुदतीचं गुणोत्तर देऊन जर नफा दिला असेल किंवा भांडवल दिला असेल तर विचारलेली बाब कशी काढायची हे बघणार आहोत आपण. तर उद्याच्या व्हिडिओसाठी नक्की भेट द्या. धन्यवाद.